गजानन पाठक यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात भावना व्यक्त करताना कुटुंबासह मित्रमंडळी झाली भावूक. महात्मा गांधी विद्यालयात कार्यक्रम, सहशिक्षक अंबादास इंगोले यांचीही सेवापूर्ती. श्री चैतन्य शिक्षण संस्था संचलित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयाचे सहशिक्षक गजानन पाठक आणि अंबादास इंगोले यांची सेवानिवृत्त झाल्यामुळे गुरुवार दिनांक एकतीस त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात व भावनिक वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार माचेवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी विवेक पेडगावकर, संस्थेचे सहसचिव सुभाषराव कंधारकर, श्रीमती चंद्रकांताबाई बागल, आबासाहेब भोसले, तुकाराम खराटे, रमेश बाचनवार, मुख्याध्यापक विकास मस्के, मधुकर सोकडवार, पर्यवेक्षक रामदास दुमाने, उद्धव कदम, आनंद जाधव, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती जे पी करजगीकर, सुरेश अग्रवाल, बहिर्जी स्मारक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्रकाश इंगळे, मुख्याध्यापक श्री वगेवार, श्रीनिवास मस्के आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी शिक्षिका संगीता देशमुख यांनी प्रास्ताविक करीत सत्कारमूर्ती गजानन पाठक व अंबादास इंगोले यांचा जीवन परिचय करून दिला. त्यानंतर संस्थेच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने गजानन पाठक व सौ गायत्री पाठक तसेच अंबादास इंगोले व त्यांची आई श्रीमती चंद्रभागाबाई इंगोले यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार, भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी गजानन पाठक यांच्या परिवारातील अभिषेक पाठक आपल्या वडिलांप्रती भावना व्यक्त करताना भावूक झाला. तर श्वेता पाठक हिने माझ्या वडिलांनी कुटुंबाएवढेच प्रत्येक विद्यार्थ्यांवर संस्कार केले, यापुढील काळात मी वडिलांचे स्वप्न साकार करणार असल्याचे गौरवोद्गार काढले. शिक्षक संजय माचेवार यांनी गीत सादर करून शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना गजानन पाठक यांनी संस्थेने त्यांच्या कार्यामध्ये वेळोवेळी भरपूर सहकार्य केल्याचे सांगून आठवणींना उजाळा दिला. तर अंबादास इंगोले यांनी संस्थेच्या सहकार्यामुळे आपल्या जीवनात कायापालट झाला असे सांगितले. यावेळी अंबादास इंगोले यांचे संवेदना या कथासंग्रहाचे व जगण्याच्या वाटा या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विकास मस्के यांनी गजानन पाठक व अंबादास इंगोले या गुणवंत कलावंत शिक्षकांनी सांस्कृतिक क्षेत्रामध्ये व कलेच्या क्षेत्रामध्ये विद्यालयाला नावलौकिक मिळवून दिला असे गौरव उद्गार काढले. संस्थेचे सचिव ॲडव्होकेट रामचंद्रराव बागल यांनी या दोन्ही शिक्षकांनी संस्थेच्या विकासासाठी फार मोलाचा वाटा उचलला आणि संस्थेच्या विद्यालयाचे नाव उज्ज्वल केले असे सांगितले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार माचेवार यांनी शिक्षकांच्या कार्यकर्तृत्वामुळे विद्यार्थ्यांचे विद्यालयाचे भवितव्य घडत असून यात गजानन पाठक व अंबादास इंगोले यांचा फार मोठा वाटा असल्याचे सांगितले. सूत्रसंचालन विद्यालयातील शिक्षिका श्रीमती विशाखा दूधमल यांनी केले, तर आभार मधुकर सोकळवार यांनी मानले. कार्यक्रमाला शहर व परिसरातील नागरिक, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, पत्रकार, विधिज्ञ यांच्यासह व गजानन पाठक व अंबादास इंगोले परिवारावर प्रेम करणारी मित्रमंडळी उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.